TWG हे आर्थिक गुंतवणुकीवर काम करणारी कंपनी सामाजिक कार्यामध्येही अग्रेसर असून 16 फेब्रुवारीला आर्नीजवळील नागापुरे वृद्धाश्रमात TWGच्या टीमने येथील वृद्धांची मोफत आरोग्य तपासणी करून औषध वाटप केले आहे. आर्नीजवळील मातोश्री सुशीलाबाई नागापुरे वृद्धाश्रमात TWJ कंपनीने मोफत आरोग्य तपासणी व औषधी वाटप शिबिर 16 फेब्रुवारी बुधवारला दिवसभर राबविले. TWJ कंपनीच्या यवतमाळ शाखेने डॉक्टर श्रद्धा घग यांच्या प्रमुख नेतृत्वात हे शिबिर राबविले आहे. यावेळी कार्यक्रमात त्यांनी उपस्थित लोकांना कंपनीच्या कार्याबद्दल माहिती दिली. आरोग्य शिबिर दरम्यान वृद्धांची रक्त तपासणी, शुगर, ECG करून हृदय व रक्तदाब तपासणी तसेच काही आजारांच्या सखोल तपासण्या मशीनच्या माध्यमातून संध्याकाळी उशिरापर्यंत करण्यात आल्या. तपासणीमध्ये आजारी आढळलेल्या रुग्णांना कंपनी स्वखर्चाने यवतमाळ येथील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करणार आहे. नागापुरे वृद्धाश्रमात कंपनी स्वखर्चाने आरोग्य सेविकेची नेमणूक करणार असल्याचे आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर श्रद्धा घग यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
TWJ TSR आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहे. आजचं जे आपलं वृद्धाश्रमाचं आयोजन केलं आहे आरोग्य शिबिराचं, त्या अंतर्गत ECG, BP, sugar आणि आरोग्य तपासणी तसेच औषधं यांचं मोफत आपण वितरण करणार आहोत. तसेच इथे आल्यानंतर आमच्या लक्षात आलं आहे की इथे वृद्ध फार आहेत आणि त्यांच्या आरोग्यविषयक समस्यासुद्धा फार आहेत. तर त्यांना कधीतरी येऊन आम्ही चेकअप करतोय, त्याहून अधिक बेटर होईल की कोणीतरी इथे एक सेविका असेल आणि तीच रोज त्यांची सेवा आरोग्यविषयक करून देईल. तर त्या उद्देशानं एका नर्सचीही नेमणूक इथे करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या संस्थेतर्फे करत आहोत.
यावेळी TWJ कंपनीचे doctor Shraddha Ghag, health care head Sagar Manchalwar, area manager Mahan Korgaonkar, Suman Thakare, Avinash Chavan, Aparna Deshmukh, Suraj Madgulwar, Mangesh Umre यांनी वृद्धांची आरोग्य सेवा केली.
TWJ company ही मुख्यत्वे करून आपलं शेअर मार्केटमध्ये काम करते आणि याचे जवळपास 17 ब्रँचेस आहे. प्रत्येक ब्रँचेसमध्ये आम्ही सोशल ॲक्टिव्हिटी सॅटर्डे संडेच्या दिवशी करत असतो. तर त्याच माध्यमातून आम्हाला मातोश्री वृद्धाश्रमाचं माहिती पडली. तर त्या वृद्धाश्रमाला आम्ही ज्यावेळेस भेट दिली तर त्यावेळेस आम्ही ब्लँकेट्स वगैरे वाटप केले होते. तर इथे असं लक्षात आलं की आरोग्याविषयी आपल्याला भरपूर काही काम करता येईल. त्या संदर्भात आम्ही आमची आरोग्याची जी टीम आहे त्यांना याची कल्पना दिली का बा आपल्याला मातोश्री वृद्धाश्रमामध्ये काहीतरी आरोग्याविषयी चांगलं काम करता येईल. त्यासाठी आम्ही मग एक हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम इथे आज करण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामधून ज्या काही आरोग्याविषयी ह्या वृद्धाश्रमातील लोकांना ज्या काही प्रॉब्लेम असतील, ज्या काही समस्या असतील त्या कशा निराकरण करता येईल आणि पुढे होणारे आजार कसे कमी करता येईल यासाठी आम्ही हा प्रायमरी हेल्थ चेकअप कॅम्प आज इथे वृद्धाश्रममध्ये आर्नीमध्ये चालू केला आहे. आपलं यवतमाळमध्ये जवळपास आपण भरपूर ठिकाणी असे सोशल ॲक्टिव्हिटी केले, जसं फॉरेस्ट गार्डनमध्ये आपण फॉरेस्टचे प्लांट लागवड केली आहे. मातोश्री वृद्धाश्रममध्ये तिथे आपण फ्रूट्स आणि हे ब्लँकेट्स वगैरे वाटप केलेले आहेत. कोरोना काळामध्ये आपण यवतमाळमध्ये ज्या काही मनोरुग्ण आहेत त्यांना रात्रीच्या वेळेस जेवणाचं आपण प्रावधान करून दिलेलं आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या ब्रँचेसला आमचे वेगवेगळे कामं चालू असतात आणि सोशलमध्ये पण आपण काम करतो आहे TWJच्या माध्यमातून. TWJचं एक अकॅडमी आहे, आर्चरी अकॅडमी आहे, डान्स अकॅडमी आहे, ज्याच्या माध्यमातून नवीन नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना चांगल्या प्रकारे त्यांचा सुप्त गुणांना वाव भेटावं यासाठी आपण प्रयत्न करतो आहे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.